बाई मला शिवलाय नवा झगा, मला शिवलाय नवा झगा ग बाई, मला शिवलाय नवा झगा. हो मी लहान होते तवा, मी लहान होते तवा, मला शिवलाय नवा झगा ग बाई, मला शिवलाय नवा झगा, मला शिवलाय नवा झगा ग बाई, मला शिवलाय नवा झगा. हो बघा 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 झगा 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 माझा बघा बघा बघा, कुणी बघा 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 झगा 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 बघा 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 झगा. हो माझ्या झग्याचा आहे हिरवा रंग, हो माझ्या झग्याचा आहे हिरवा रंग, त्यावर काढिलाय पांडुरंग, त्यावर काढिलाय पांडुरंग. अहो जरी बुट्टी असलं काही नाही बरं का, कुठं लेस कुठं टिकल्या असलं काही नाही. मग आणि छान हिरवा रंग त्याच्यावर काढला आहे पांडुरंग. मी लहान होते तेव्हा, मी लहान होते तेव्हा, शिवलाय नवा झगा ग बाई, मला शिवलाय नवा झगा, शिवलाय नवा झगा ग बाई, मला शिवलाय नवा झगा. माझ्या झग्याला लावलाय काठ, अहो माझ्या झग्याला लावलाय काठ, काठ लावलाय बर का, कशाचा लावलाय? पितांबराचा काठ लावलाय, पितांबराचा लावला आहे, कसल्या जरीचा नाही, लेसचा नाही, पितांबराचा काठ लावला आहे. तर त्याच्यावर काय डिझाईन नाही, नक्षी नाही, त्यावर लिहिलाय हरिपाठ. काय लिहिलाय? हरिपाठ. माझ्या झग्याला लावलाय काठ, त्यावर लिहिलाय हरिपाठ. हो मी लहान होते तवा, मी लहान होते तवा, मला शिवलाय नवा नवा ग बाई, मला शिवलाय नवा झगा, मला शिवलाय नवा झगा ग बाई, शिवलाय नवा झगा. हो माझ्या झग्याला लावली दोरी, काय लावली? माझ्या झग्याला लावली दोरी, काय लावली? दोरी छान अशी मस्त, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. काय लिहिली? ज्ञानेश्वरी लिहिली. त्यावर पितांबरीचा बारीक काठ काढलाय, दोरीसारखा केला आणि त्याच्यावर ज्ञानेश्वरी लिहिली. त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. हो, मी लहान होते तवा, मी लहान होते तवा, मला शिवलाय नवा जगा ग बाई, मला शिवलाय नवा जगा, मला शिवलाय जगा ग बाई, मला शिवलाय नवा जगा, शिवलाय नवा जगा ग बाई, मला शिवलाय नवा जगा. माझ्या झग्याला लावल्यात गुंड्या, ओ माझ्या झग्याला लावल्या गुंड्या, छान अशा गुंड्या, इथं एक, इथं एक, इथं एक, अशा गुंड्या लावल्या. पंढरपूरला निघाल्या दिंड्या. काय माझ्या झग्याला लावल्या गुंड्या आणि पंढरपूरला निघाल्या दिंड्या. दिंड्या पताका घेऊन निघाल्या पंढरपूरला हो. दिंड्या पताका घेऊन निघाल्या पंढरपूरला हो. आणि मी त्यात कशी छान दिसते बारकुळी बघा. लहान होते तवा, लहान होते तवा, मला शिवलाय नवा जगा ग बाई, मला शिवलाय नवा जगा, शिवलाय नवा जगा, मला शिवलाय नवा. हो, तुकाराम महाराजांनी, तुकारामानी लिहिला गाथा. अहो, तुकारामानी लिहिला गाथा, त्यावर ठेविला माझा माथा. हो, त्यावर ठेविला माझा माथा. आणि लहान होते तवा, लहान होते तवा, शिवलाय नवा जगा ग बाई, मला शिवलाय नवा जगा, शिवलाय नवा जगा ग बाई जगा. हो, लहान होते तवा, लहान होते तवा, शिवलाय नवा जगा ग बाई, मला शिवलाय नवा जगा.